दिल्लीतील विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी यांना प्रचंड मताधिक्याने यश मिळाल्यानंतर सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. मोदी सरकारला पुन्हा एकदा आघाडी मिळाली तर भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांमध्ये यामुळे आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. तब्बल सत्तावीस वर्षानंतर दिल्लीतील विधानसभेवरती भाजपाचं कमळ फुललं आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा जल्लोष येथे साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, बँड पथक, लाडूंचं वाटप करीत भाजपा पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, सचिन पाटील, त्याचबरोबर जयेंद्र कोळी यांसह अनेक महिला पदाधिकारी या आनंद उत्सवामध्ये सहभागी झाल्या होत्या.
भारतीय जनता पार्टीच्या दिल्ली प्रदेश कार्यालयामध्ये नरेंद्र मोदी यांचं सात वाजता आगमन होणार आहे आणि त्यामुळे शहर जिल्हा म्हणून आणि महाराष्ट्रातल्या सर्व बूथ अध्यक्षांना एक विनंती आहे की आज संध्याकाळी सात वाजता नरेंद्र मोदी हे देशामधल्या नागरिकांना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे, संबोधित करणारे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आज संध्याकाळी सात वाजता मोदी जे त्या ठिकाणी दिल्लीचा जो विजय प्राप्त झालाय त्याचं भाषण करणारे भाषण प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ऐकायला पाहिजे. बघा, आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी असेल यांनी लोकसभेमध्ये प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये मिळवलेलं होतं. कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसनी विधानसभेमध्ये यश प्राप्त केलं होतं. त्यावेळेला यांना ईव्हीएम मशीनची आठवण होत नाहीये, पण ज्या वेळेला पराभव झाला का यांना ईव्हीएम मशीनचं स्वप्न पडतं. आणि त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे, यांनी रोज सकाळी आठला उठून त्यांचा जागर करावा. संजय राऊत यांनी रोज बोलावं, राहुल गांधी यांनी रोज बोलावं, नाना पटोलेंनी रोज बोलावं आणि मीडियानी त्यांना रोज प्रसिद्धी द्यावी अशी आमची इच्छा आहे की यांनी रोज कोंबडा सकाळी पाचला हरवतो, परंतु संजय राऊतचा कोंबडा आठ वाजता उठतो आणि त्याच्यामुळे संजय राऊत यांनी रोज आठ वाजता आरोळी द्यावी हीच आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. त्यामुळे रोज यांचा कोंबडा आठ वाजता आणि अजून एक राहुल गांधी यांचा अकरा वाजता, कारण ते सकाळी लवकर उठायची सवय नसेल. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याची अं, हे सवय लागली आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, हे ट्वेंटी फोर बाय सेवन देशामधल्या नागरिकांना सेवा देण्याचं काम आम्ही करतोय. आणि त्याच्यामुळे प्रचंड मेहनत, सत्तावीस वर्षांनी जे काही यश भारतीय जनता पार्टीला भेटलंय ते कार्यकर्त्यांच्या जीवावर भेटलंय. कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे दिल्लीमधल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.